नमस्कार मित्रांनो, शेतपरीसर अॅग्रीमध्ये आपले स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यातील गणेशवाडी येथील तीस वर्षांपासून पडीत असलेल्या दोनशे पासष्ट एकर शेतजमिनीत शेती करण्याचे स्वप्न दोन भावांनी बघितले. एका बंधूचा मॅनेजमेंटचा अनुभव व दुसऱ्या बंधूचा शेतीचा अनुभव असे गणित जुळवून पाण्यासाठी तलाव अंतर्गत ठिबक सिंचन व नियोजन पद्धतीने शेतीस सुरुवात केली व पूर्ण शेतीस सुपीक केले. पन्नास एकर डाळिंब, ऐंशी एकर ऊस, शंभर एकर कापूस, कांदा, शेवगा, अद्रक, कलिंगड इत्यादी पिके घेत सध्या शेती करत आहे. शेतीसाठी गुंतवणूक, पाणी, मजूर व नियोजन करत पुढील शेतीचे धाडस करत आहे. शेतपरीसर अॅग्री या चॅनलद्वारे आम्ही आमचे अनुभव आपल्यापर्यंत पोहोचवण्याचे प्रयत्न करू. धन्यवाद. जय जवान, जय किसान.